तर आपण पारंपरिक पद्धतीने भाकरी करणार आहोत, पण सोप्या आणि सुलभ पद्धतीनं. तर हे पहा, एक वाटी हे ज्वारीचं पीठ घेतलं मी, याच्यामधलंच थोडंसं लावायला काढायचं. आता हे थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करून घेणार आहोत. तर पातळ आणि छान भाकरी होतात, टम फुगतात. सोप्या पद्धतीने मी भाकरी दाखवायले, बिलकुल बिघडत नाही भाकरी, हाताला चटके बसत नाहीत, व्यवस्थित होती भाकर. ते असं भिजवत राहायचं पीठ, थोडं थोडंच पाणी घालायचं, जास्त घातलं तर पातळ होईल पीठ. आपल्याला भाकरी ही थापल्या गेली पाहिजे, त्यामुळं आपल्याला थोडासा सॉफ्ट उंडा तयार करायचा. तयार झाला आपला भाकरीचा गोळा. आता आपण याला थापून घेणार आहोत. गरम करायला ठेवलेला आहे. छोटासा गोळा घ्यायचा तयार करून भाकरीचा. आता आपण थापू याला. तर भाकरी तयार करताना पोळपाटावून गरगर फिरावं यासाठी आपण थोडंसं जाडसर पीठ घेतलेलं आहे. हे बघा, जाडसर आहे पीठ, त्याच्यामुळं भाकरी थापायला वेळ लागत नाही आणि व्यवस्थित थापल्या जाते. आपण भाकरी थापायला सुरुवात करणार आहोत. साईडला असा हात द्यायचा, त्यामुळे अशी गोल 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 भाकरी थापल्या जाते चांगली. हे बघा, पीठ पण जास्त लागत नाही, उगं थोडंसंच पीठ लागतंय. आता ही भाकरी झाली आपली तयार. आता आपण याला गॅसवर टाकणार आहोत. हे बघा, खालून बिलकुल पीठ नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला याला पाणी लावायचं नाही. ते पिठाची साईड आपण खालच्या साईडने टाकणार आहोत. तर याला बिलकुल पाणी लावलेलं नाहीये, त्याच्यामुळे याचे आपल्याला चटके पण बसत नाही आणि हात तुकडे पण पडत नाहीत भाकरीचे. तर याला आपण पलटून टाकू. कुठे पीठ सुद्धा बिलकुल दिसत नाही, काही नाही. छान झाली भाकरी. हे बघा कशी फुगायली मस्त भाकरी आहे की नाही, छान भाकरी झाली. तर अशा पद्धतीने भाकरी केली तर तुमच्या हाताला पण चटका बसणार नाही आणि याचे भाकरीचे तुकडे पण होणार नाही. नवीन केलेल्यांना खूप सोप्या पद्धतीची भाकरी ही, तर करून पहा तुम्ही पण. हे पहा किती छान झाली, बिना पाणी लावता पोळीसारखी व्यवस्थित झाली भाकरी आपली. पहा आपल्या मऊ लुसलुशीत भाकरी, हे पहा मस्त टम्म फुगल्या होत्या, पातळ एकदम छान झाल्यात आपल्या भाकरी. मस्त तूप लोणी टाकून आपण खाऊ शकता भाकर. करून पहा तयार भाकरी.